धनात होईल मोठी वृद्धी, मिळेल आनंदाची अनुभूती. साई इतना दीजिए, साई इतना दीजिए, जा कुटुंब समाय, मैं भी भूखा न रहू, साधू न भूखा जाय. संत कबीर म्हणतात की परमात्मा मला एवढं दे की माझा संसार उत्तम चालेल. मी उपाशी राहायला नको आणि माझ्याकडे आलेला साधू देखील उपाशी जायला नको. हा दोहा मीन राशीच्या जातकांना अगदी तंतोतंत लागू होतो, कारण खाणं आणि खाऊ घालणं हे मीन राशीच्या जातकांचं अत्यंत आवडीचं कार्य आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण फेब्रुवारी 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मीन राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता अत्यंत संवेदनशील, जबाबदार असणारी रास म्हणजे मीन रास होय. कुणालाही कोणताही त्रास न देणं, स्वतः आनंदाने जगणं आणि इतरांना जगू देणं हे मीन राशीचं वैशिष्ट्य आहे. तुमच्या या स्वभावात वृद्धी घडवून आणणारा हा महिना असेल. आयुष्याचा खरा अर्थ मीन राशीलाच उमगलेला असतो, कारण निसर्ग कुंडलीच्या व्ययस्थानात ही येणारी ही रास अध्यात्माकडे नेणारी आहे. थोडक्यात तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध संपन्न करणारा असा हा काळ आहे. या काळाचा सदुपयोग करा. दहन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा महिना लाभदायक म्हणता येईल. धनवृद्धी होणं, धनसंचय घडून येणं असे शुभ परिणाम तुम्हाला या काळात प्राप्त होणार आहे. याशिवाय कौटुंबिक मित्रांशी, नातेवाईकांशी तुमच्या भेटीगाठी होतील, त्यातून तुम्हाला प्रचंड मोठा आनंद प्राप्त होईल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. या काळाचा उपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मीन जातक या काळात सातत्याने कार्यरत राहतील. रोज कार्य करणं, नवनवीन कार्य करणं ही तुमची भूमिका असेल. कार्य करताना तुम्हाला आनंद प्राप्त होत असतो. तुम्ही तुम्हाला झेपेल तसं कार्य करतात. कार्य करण्याचं समाधान तुम्हाला वाटत असतं, ते समाधान तुम्हाला या महिन्यात प्राप्त होईल. थोडक्यात तुमच्या परिश्रमाला समृद्ध करणारा हा महिना असेल, म्हणून त्याचा लाभ घ्यावा.
वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा महिना फारसा लाभदायक म्हणता येत नाही, कारण या काळात तुमच्यासाठी वास्तू वाहनाचे शुभयोग नाही. योग्य योग असताना, शुभ काळ असताना जेव्हा आपण एखादी वास्तू खरेदी करतो तेव्हा ती आपल्याला खूप लाभ आणि समाधान देते. त्यामुळे वास्तू वाहनाच्या दृष्टीने कोणत्याही प्रकारची घाई न करता तुम्ही योग्य काळाची वाट बघा, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. मात्र असलेल्या वास्तूचं नूतनीकरण तुम्ही करू शकता. त्याहीपेक्षा इलेक्ट्रॉनिक्सची नवीन वस्तू खरेदी करण्याचे योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे, त्या दृष्टीने प्रयत्न करा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा काळ यशाचा म्हणता येईल. विशेषतः जे जातक फार्मसी क्षेत्रात शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी हा काळ मोठा यशाचा राहील. या काळात तुम्ही अभ्यासामध्ये बऱ्यापैकी परिश्रम कराल, त्यात तुम्हाला यश मिळेल. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देतील. संतती सुख आणि संततीपासून मिळणारं सुख असे दोन्ही तुम्हाला प्राप्त होतील. याशिवाय विवाह इच्छुक वधूवरांचे विवाह जुळून येण्याचे योग निर्माण झालेले आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी यशाचा, लाभाचा म्हणता येईल. या काळाचा सदुपयोग करा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी या काळात अनेक शुभ संकेत निर्माण झालेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास शुक्रदेव तुमच्या राशीतच उच्चीचे झालेले आहे, जो अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणता येईल. तुमचे भाग्येश त्रिकोणाचे स्वामी होऊन केंद्रस्थानात विराजमान असल्यामुळे केंद्र त्रिकोण राजयोग अर्थात लक्ष्मीनारायण योग देखील निर्माण झालेला आहे. या महिन्यात तुम्हाला बऱ्यापैकी आर्थिक लाभ प्राप्त होणार आहे. थोडक्यात असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे, त्यांच्यापासून शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करावा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मीन राशीचे जातक या महिन्यात बऱ्यापैकी कर्मप्रधान राहतील. आपलं कार्य शांततेने करावं आणि झेपेल तसं करावं ही जी तुमची भूमिका असते त्याच पद्धतीने तुम्ही या काळातही कर्म करणार आहात. त्या कर्मात तुम्हाला आनंद देखील प्राप्त होत असतो. म्हणजे या काळात तुम्ही कर्मासह आनंदाची अनुभूती देखील घेणार आहात. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता या महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात रवी आणि बुधासारखे दोन महत्त्वाचे ग्रह तुमच्या लाभस्थानात विराजमान असतील. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात येणारा प्रत्येक ग्रह लाभ प्रदान करण्यासाठी येत असतो. त्यानुसार या काळात तुमच्यासाठी लाभाच्या अनेक संधी निर्माण होतील. महत्त्वाची बाब म्हणजे गुरु आणि मंगळ अर्थात राशीस्वामी आणि भाग्येश या दोघांची दृष्टी तुमच्या लाभस्थानावर असल्यामुळे तुमच्या लाभात मोठी वृद्धी घडून येईल. जेथून तुम्ही अपेक्षाही केली नसेल अशा कोणत्या तरी मार्गाने लाभ प्राप्त होईल, अर्थप्राप्ती होईल, धनसंचय देखील होताना दिसून येत आहे.
त्यामुळे हा काळ तुमच्यासाठी मोठ्या लाभाचा राहील, म्हणून त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मीन जातक या महिन्यात बऱ्यापैकी प्रवास करतील, घरापासून लांब जातील, शिक्षणासाठी खर्च करतील. शैक्षणिकदृष्ट्या नवीन अभ्यास कोणता करता येईल याचा विचार तुम्ही करणार आहात. त्यातून तुम्ही योग्य निष्कर्षापर्यंत देखील पोहोचणार आहात. याशिवाय कौटुंबिक खर्च देखील तुम्हाला लागू राहणार आहे, म्हणून तशी मानसिकता तयार करून घ्या हा सल्ला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात मीन जातकांसाठी 3, 12 आणि 22 हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करा. तर 10, 20 आणि 28 हे दिवस अशुभ आहे, त्यामुळे संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहे. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार फेब्रुवारी महिन्याचा विचार केला असता आपल्या ग्रंथांमध्ये गायत्री मंत्र अनेक प्रकारे उपलब्ध करून देण्यात आले आहेत. राशीप्रमाणे, राशी स्वामीप्रमाणे, बदलणाऱ्या रोजच्या गोचरप्रमाणे आपण त्याचं पठण करू शकतो. त्यानुसार मीन राशीसाठी सांगायचं झाल्यास ओम वृषभध्वजाय विद्महे कृणिहस्ताय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात हा मंत्र तुम्हाला सुचवण्यात येत आहे. त्याचं पठण दररोज किमान 5 वेळा करा, त्याचे अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय नक्की करा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी फेब्रुवारी 2025 कसा राहील हे समजून सांगण्यासाठी 12 व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुमच्या राशीचा तुम्ही पाहिला, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचा शेअर करा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.